जॉन्सन अँड जॉन्सन कंपनी गेट समोर अनेक दिवसांपासून कंपनी ठेकेदार अजय यादव यांनी आमरण उपोषण चालू केले आहे. थकीत बिल व जीएसटीचे पैसे कंपनीनं न भरल्यामुळे अजय यादव यांचा नंबर ब्लॉक झाला आहे. या कारणाने त्यांना कोणतेही काम मिळत नसल्याकारणाने मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. त्यांच्या मागण्या त्वरित मान्य कराव्यात व त्यांना थकीत बिल देण्यात यावे या मागणीसाठी स्वाभिमानी पॅन्थर जनरल कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विजय दिवेकर, राष्ट्रीय सचिव तथा महाराष्ट्र अध्यक्ष सोमनाथ महापुरे यांच्या नेतृत्वाखाली तीव्र निदर्शने करण्यात आली. यावेळी कंपनीच्या मॅनेजमेंट यांनी आंदोलन खर्चाचे निवेदन हस्तगत करण्यासाठी टाळाटाळ करत एक तासाचा अवधी लावला, तरी या जॉन्सन आणि जॉन्सन कंपनीच्या मॅनेजमेंट यांनी माध्यमाशी संवाद साधण्यासाठी टाळाटाळ केली व लगेचच निघून गेले. मग ह्या मॅनेजमेंटची नेमकी या ठिकाणी या संबंधित ठेकेदाराला फसवले आहे की काय अशी चर्चा सुरू होती. कारण या ठिकाणी किमान अनेक दिवसांपासून हा ठेकेदार गेटसमोर उपोषण करून बसलेला आहे. त्यांना न्याय मिळेल का असा प्रश्न जनतेतून निर्माण झाला आहे. यावेळी आंदोलनकर्ते उपोषणकर्ते अजय यादव, सुनील मोठे, विजय शिंदे, निखिल यादव, सचिन मोरे, सुभाष कुमार मोरे व कामगार व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुर्यवार्ता न्यूज संपादक Prakash Satpute, Chhatrapati Sambhajinagar.
जॉन्सन अँड जॉन्सन कंपनी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी तेरा तारखेपासून कंपनीचे ठेकेदार अजय बुद्धसेन यादव हे आमरण उपोषणास बसलेले आहेत. मात्र कंपनी प्रशासन त्यांच्याकडे कोणतीही दखल घेताना दिसत नाही. त्यांचे थकीत बिल आहे व काही जी एस टी त्यांनी कंपनीने कपात केलेली आहे. मात्र ती जी एस टी कंपनीने जी एस टी न भरल्या कारणाने त्यांचा आज अकाउंट ब्लॉक झालेला आहे आणि त्यामुळे अजय यादव यांना कोणत्याही ठिकाणी काम मिळत नाहीये आणि या कारणाने त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. आमची एकच मागणी आहे की जे काही थकीत बिल असेल आणि जे काही जी एस टीचा प्रकार आहे तो कंपनी प्रशासनाने त्वरित भरा भरून द्यावा. या मागणीसाठी आज आम्ही लोकशाही मार्गाने स्वाभिमानी पॅन्थर जनरल कामगार संघटनेच्या वतीने आज यादव अजय यादव यांना पाठिंबा देण्यासाठी व त्यांच्या मागण्या कंपनी प्रशासनाने त्वरित मान्य करावे यासाठी मोठ्या प्रमाणात निदर्शने केलेली आहेत.
आज स्वाभिमानी पॅन्थर जनरल कामगार संघटनेच्या वतीने जॉन्सन अँड जॉन्सन या प्रशासनाने जे काही अद्य अजय बोध बोधसेन यादव यांचं जे काही थकीत बिल आहे त्यांना ते बिल त्यांना लवकरात लवकर देण्यात यावं, कुठलेही त्यांनी बहाणे करू नये आणि त्यांना न्याय देण्याचं काम त्यांनी करावं असं आवाहन त्यांना जॉन्सन अँड जॉन्सनच्या प्रशासनाला आम्ही करतो. इथंच.
मैं अजय यादव सुयश इंटरप्राइजेस इंटरप्राइजेस का कॉन्ट्रैक्टर हूँ और पिछले सोलह साल से मैंने काम किया है यहाँ पे और मेरा इन्होंने जीएसटी कट कर लिया और जीएसटी ऑफिस में भरे नहीं. आज हमारा निदर्शन अ, हुआ, कंपनी को निवेदन भी दिए और इसके ऊपर जल्दी से जल्दी कार्रवाई होनी चाहिए.
संदर्भात दोन मिनिटं बोलू शकता?
नाही, धन्यवाद.
असल्याची चर्चा या ठिकाणी उद्भव- उद्भवली आहे, तरी संबंधित न्याय मिळेल का असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. मी प्रकाश सातपुते, अ, सुर्यवार्ता न्यूज, छत्रपती संभाजीनगर.